जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती या यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत चार एप्रिल दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्रातील. पाहूया सुरुवातीला कोल्हापूर आवक आहे पाच हजार सातशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे चौदा हजार सातशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. करमाळा आवक आहे नव्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे दहा रुपये. सातारा आवक आहे सातशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. कराडचा हलवा कांदा आवक आहे चारशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे पंधरा हजार सात आठशे सदतीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे वीस रुपये. लासलगाव निफाड लाल कांदा आवक आहे एकशे पन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे ब्याण्णव रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे सहाशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. मालेगाव मुंगसे लाल कांदा आवक आहे आठ हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे तीस रुपये. पंढरपूरचा लाल कांदा आवक आहे चारशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे आठशे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. चांदवडचा लाल कांदा आवक आहे पाचशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाचशे नव्याण्णव रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे पंधरा हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे शहात्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे पस्तीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे अठ्ठ्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. मलकापूर लोकल कांदा आवक आहे दोनशे अठरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहाशे रुपये. कर्जत नंबर तीन आवक आहे आठशे नऊ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पंचवीस रुपये. जळगावचा पांढरा कांदा आवक आहे चाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे पन्नास रुपये. नागपूरचा पांढरा कांदा आवक आहे पंधराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. नाशिक पोळ कांदा आवक आहे दोन हजार एकशे पंचवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एक्कावन्न रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा आवक आहे एक हजार नऊशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे एकोणसाठ रुपये. अकोला उन्हाळी कांदा आवक आहे एक हजार नऊशे पंधरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे एक्कावन्न रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे सात हजार तीनशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे सत्तर रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा आवक आहे सतरा हजार एकशे चव्वेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. चांदवड उन्हाळी कांदा आवक आहे चारशे चार हजार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार पाच रुपये. मनमाडचा उन्हाळी कांदा आवक आहे दोन हजार सहाशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे सोळा हजार चारशे साठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार सहा रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे एकतीसशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठशे साठ रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.